मित्रांनो, मागेल त्याला सोलार असा एक नवीन योजना आहे. त्या योजनेद्वारे तुम्हाला मागेल ते सोलार मिळत आहे. ते शेतकरी मित्रांनो, सोलार कसे असते व तुम्हाला कशी फिटिंग मिळते संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे. मग त्याआधी नवीन चॅनल सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, हे पाहू शकता आपल्या ह्या सोलारच्या पाट्या आहेत. याला आपल्या मित्रांनो 5 ते 6 वर्ष झाले आहेत तेव्हा आपण घेतलेलं याला. आणि याला कमीत कमी मित्रांनो आपल्याला 25 ते 26 हजार रुपये भरून हे सोलार मिळालेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे सोलार आता तुम्हाला वाढून मिळणार आहे. म्हणजेच की हे 5 HPचे शेतकरी मित्रांनो तुम्हाला 7 HPचं मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्या एरियातलं पाणी पाहू शकता तुम्ही की पाणी बी भरपूर आहे आपल्या एरियाला. त्याचबरोबर आता हे पाहू शकता आपण सोलारला कशी फिटिंग केलेली आहे व काय काय आहे. तर शेतकरी मित्रांनो, समजात आणि पाहून घ्यायचं ते म्हणजे की आपल्या मेन मुद्दा हे सोलारचं स्टॅटर चालू बंद करायचं. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, हे त्याचं बटन, हे बटन चालू बंद करायचं आहे. तर याद्वारे तुम्हाला सोलार चालू बंद करता येणार आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, तुम्ही म्हणसाल सोलार फिटिंग कोण करायची, तर सोलार फिटिंग करण्यासाठी सोलार कंपनीचेच माणसं असतात. ज्या कंपनीचे तुम्हाला सोलार भेटेल त्या कंपनीच्या सोबत माणसं येतात आणि तुम्हाला फिटिंग व्यवस्थित करून देतात. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, दुसरा प्रश्न म्हणजे की सोलार फिटिंग केल्यानंतर आपल्याला येणारी अडचण. तर शेतकरी मित्रांनो, त्यांच्याकडून तुम्ही एक माहिती करून घ्यायची आहे की आपल्याला जेव्हा मोटर लावायची तेव्हा कोणते बटन दाबावे लागणार आहे. त्यानंतर तुम्हाला येदा कदा जर तुम्हाला कधी सोलारचा काय प्रॉब्लेम आला तर कॉन्टॅक्ट नंबर घ्यायचा आहे त्याच्याकडून. त्यानंतर तुम्हाला एखाद बारी स्टॅटर खराब होऊ शकते किंवा प्लेट फुटू शकते किंवा काही होऊ शकते, त्यासाठी तुम्हाला हेल्पलाईन नंबर घ्यायचा आहे त्याच्याकडून. त्यानंतर आपल्या जे सोलारमध्ये कार्ड टाकतात त्या कार्डाचा नंबर बी तुम्ही घेऊन घ्यायचा आहे, कारण की त्या कार्डाद्वारे तुम्हाला मोटर घरून बंद चालू करता येते. तर शेतकरी मित्रांनो, असे काही फ्युचर आहेत. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, ह्या 16 प्लेट आहेत, म्हणजेच की एका पॅनलला 8 प्लेट आहेत तर 2 पॅनलला 16 प्लेट आहेत आणि ही 5ची मोटर आहे. जर तुम्हाला सोलार अनुदानमध्ये मिळालं तर तुम्हाला 7.5ची मोटर मिळणार आहे. तर त्याला किती प्लेट आहेत ते माहीत नाही आपल्याला. हे पाहू शकता इकडं 8 आहेत आणि माझ्या वर 8 आहेत. अशा प्रकारे 16 प्लेट आहेत. तर अशा प्रकारे तुम्हाला सोलारचा सेटअप मिळणार आहे. हे चांगलं आहे का नाही कसं हे कमेंट करून सांगा व तसेच हे ज्या ज्या शेतकऱ्यांनी सोलारची फाईल भरली त्यांना हे व्हिडिओ शेअर करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.